मला घर तर बांधायचं, पण काय करावं, ही मक्का आहे अशी आहे, कापूस ते तसं आहे. आता कशावरच घ्या बांधाव घर. मला लोन तरी मागून पाहू एखाद्या बँकेला. फोन लावते बँकेवर, होता ना नंबर, त्याच्यावर फोन तरी लावू. हॅलो. हॅलो.
हा, हॅलो.
हा, ते ज्याला रेटन त्याला भेटन बँक मध्ये फोन लागला का हो?
हो, बोला ना, कोण बोलतो?
मॅडम, मी एक माणूस बोलतो.
अहो, माणूसच बोलणार आहे ना फोनवर, बया थोडी बोलणार आहे. बयाचा आवाज थोडी, माणूसच आहे.
नाही नाही.
बोला, कोण बोलतं नेमकी, नाव काय तुमचं असं विचारते.
हा. हा, मग आपलं नाव डोंगरराव पर्वतराव टेकडे पा.
काय डोंगरगाव?
डोंगरराव पर्वतराव टेकडे.
अरे रम्मा, बर बर, बोला.
हा, तर मी काय म्हणतो मॅडम, ते मला काही तुमच्या बँकेतले मॅडमच बोलता ना?
हो, बोला, ज्याला रेटन त्यालाच भेटन.
मॅडम, ते मी काय म्हणतो, मला लोन लागत होतो.
हो, किती पाहिजे? तुम्ही कोणत्या गावातून बोलते, काय बोलते, मला नेमकी तुमची माहिती तर द्या.
मॅडम, सच शिकलं. <coughs> मॅडम, मी ना डोंगरराव पर्वतराव टेकडे बोलतो डोंगरगावहून.
डोंगरगावून.
हा, तर मॅडम, मला आहे ना ते घर बांधायसाठी लोन पाहिजे होतो.
अच्छा, कशावर पाहिजे तुम्हाला लोन? घर बांधायला काहीतरी आपलं लागेल ना आपल्याला.
घरावर पाय. घरावर घ्यायचं मॅडम मला, घरावर शेती आपल्याकडं 10 एकर.
अच्छा, मग शेतीवर भेटेल.
हा.
शेतीचे कागदपत्र आमच्याकडे जमा करावं लागेल, कारण घरावर तुम्हाला लोन नाही भेटणार.
हा.
ही काही सिटी नाही आहे, सिटीमध्ये तुम्हाला घरावर लोन भेटू शकतं, कारण गावाकडे आणि सिटीमध्ये खूप फरक आहे.
कस का हो मॅडम? काय फरक आहे मॅडम? आता आम्ही ते बी घरातच राहते.
इकडची जमीन कोटीच्या भावामध्ये असते आणि शेत आपलं तुमचं घर थोडस.
अहो मॅडम, तुम्ही विशेष आपलं 10-10 स्क्वेअर फुटामध्ये एवढे पैसे देता आणि आमच्या शेतकऱ्याचे 10-10 एकर जमीन नाव करून घेता आणि किती पैसे द्यासान?
अहो, ते नसतं, इकडचा भाव किती असतो, इकडचं रेट कसे तुम्हाला माहिती आहे ना, इकडं कोटीचा रेट असतो, त्यामुळे आम्हाला लोन द्यायला पुन्हा तुम्ही कर्ज भरले नाही.
अहो मॅडम,
ठीक आहे ना, जाऊ द्या.
बरोबर आहे.
तुम्ही पेमेंट, तुम्हाला मंथली पेमेंट किती येते, तुम्ही काम काय करता हे तरी सांगा.
मॅडम, आपलं वर्षाला पेमेंट होतं पा, डायरेक्ट वर्षाला होतं, वर्षाला, महिन्याला नाही होत.
वर्षाला?
हा.
नाही, ह्या हप्ता तुम्हाला मंथली येणार आहे.
तर मॅडम, वर्षाचा करा त्या हप्ता मग.
नाही, वर्षाचं नाही येऊ शकत, तुम्हाला मंथलीच भरावं लागेल.
नाही ना मॅडम, कसं आहे ना, जरा समजून.
तुम्ही महिन्याला भरू शकता का तुम्ही 25-30 हजार रुपये?
ना मॅडम, महिन्याला जर काही 25-30 हजार रुपये आले असते, मी तुमच्या बँकेत काल कर्ज मागितलं असतं, इकडंच नसतं बांधलं का हो मग मग घर.
तर मग तुम्हाला लोन नाही मिळू शकत.
मॅडम कसं.
आम्हाला एक तर गॅरंटेड कोणतरी लागतंय लोनला, नाहीतर मग तुम्हाला असं.
अहो मॅडम, गॅरंटेड देतो ना मी, पण मग तेवढं लोनचं करा राव. तुम्ही गरीब माणूस आहे, शेतकरी माणूस आहे. अहो, आम्ही पिकवतो तेव्हाच तुम्ही पोट भरते, एवढं पण लक्षात ठेवा राव, पण एवढं नका अडून पाहू शेतकऱ्याला.
अहो, तुम्ही गरीब लोक आहे, आम्ही पण ड्युट्या करणारे लोक आहे, बँक आमच्या बापाची नाहीये.
नाही नाही. नाही नाही, आम्हाला माहिती आहे तुमच्या बापाची नाही म्हणूनच तुम्ही एवढं बोलता, पण मग जसं तुमच्या बापाची असती तुम्ही लयच बोलले असते.
हा.
पण मग मी काय म्हणतो ऐका ना.
ऐका ना, बँक आमच्या बापाची असती तर मग आम्ही तुम्हाला उभाच नसतं केलं.
हा. नाही नाही, आम्हाला तेच माहिती आहे ना. मग तुम्ही कर्मचारी असून तुम्ही एवढे झाडता तर तुम्ही विचार करा, तुमच्या बापाची जर कधी बँक असती खरंच तर तुम्ही किती बोलले असते आमच्यासारख्याला. अरे काहीतरी लाजा धरल्या पाहिजे, शेतकऱ्याला कर्ज देत नाही खुशाल, तुम्हाला काही थोड्या तरी वाटत्या का?
अरे मग तुम्हाला डबल टिबल व्याज द्यावं लागेल तेव्हा तुम्हाला ऐका.
हे डबल टिबल. अरे तुम्हाला शेतकरीच दिसतो का सगळ्याला? अरे शेतकऱ्याचे 10-10 एकर वावर नाव करून घेता आणि एक एक लाख रुपये नुसतं कर्ज देता आणि ते सिटीमध्ये स्कायर इस्कारी फोटो.
तुमचं शेती ऐका, तुम्हाला लोन मिळेल, पण तुमची 10 एकर शेती आमच्याकडे जमा राहील जोपर्यंत तुम्ही फेडत नाही.
हा. अहो तुम्ही 10 एकर शेती तुमच्याकडे जमा ठेवा आणि वाटल्यास एक काम करा, तिच्यात पेरणी पण करा आणि तुम्ही माल काढा वाटल्यास. पण मग मी काय म्हणतो, मला 40 लाख रुपये पाहिजे होते घर बांधायलाच, मग भेटन का?
10 एकरवर 40 लाख नाही मिळू शकत.
कस का अहो मॅडम, ती जमीन 50 लाख रुपये एकराची आहे.
नाही मिळू शकत, बँकवाला कोणताही देऊ शकत नाही. आणि तिथं येऊन आम्ही सगळं बघू की तुमची जमीन कुठे आहे, रोडला आहे की कुठे आहे.
अहो मॅडम तुम्ही मय जमीन वाड्याच्या कडीला आहे.
एवढं कर्ज देऊ नाही शकत आहे, तुम्हाला सांगितलं ना आता एकदा.
वाड्याच्या कडीला आहे माझी जमीन.
वड्याच्या कडीला नाही देऊ शकत आहे, आता सांगते मी, कारण गावाकडे रोड टच जर जमीन असेल तर कोटीचा भाव असेल तर तुम्हाला देऊ शकलो असतो आम्ही 20 एक लाख रुपये कर्ज.
हा. हम्म हम्म. हा. हो का?
याच्यावरती नाही देऊ शकत.
अरे काय लाजा सोडल्या रे तुम्ही. अरे शेतकऱ्याला कर्ज द्या रे. अरे नका एवढं आडू हो शेतकऱ्याला, अरे थोड्या तरी लाजा धरा. एवढं काहून शेतकऱ्याच्या मागं लागले तुम्ही? शेतकऱ्याला कर्ज देत नाही, तिकडं त्या रोडवर घर बांधणाऱ्याला देता. जर थोड्याफार जनाचे आणि मनाचे धरा. अरे शेतकऱ्याला एवढा कसा कटाळा आहे रे तुम्हाला सगळ्याला जीव उठला तो.
सरकारी बँक नाही आहे.
हा, आम्हाला माहिती अहो सर.
सरकारी बँक असती ना तर तुम्हाला लोन दिलं असतं. अजून सरकारी बँकेमध्ये जाऊन बघा तुम्हाला लोन मिळतंय का नाही.
हा नाही, ते आम्हाला माहिती आहे, तुम्ही बँकावाल्याला, तुम्हाला नोकरीवालेच लोक लागते ठोपून सावना धावाचे लोक आहे बाबा, हे अवघड काम आहे. गरीबाला लोन देत नाही मायाला आणि खुशाल तिकडं इतकं इतकं पलाटावर लोन देते. काय धंदा झाला आहे. जाऊ दे तिकडं, आपल्याला नको कर्ज बाबा, जाऊ दे तिकडं, बरं आहे आपलं घे ते चलो.